चार पाच कंपन्यांचे ट्रॅक्टर बघून आलो, पण तुमचा ट्रॅक्टर जरा महागच आहे हो.
अहो, बाकीच्या कंपन्या फक्त किंमत सांगूनच ट्रॅक्टर विकतात आणि तसं बी किंमत सोडली तर त्यांच्याकडे सांगायला हाय तरी काय? आणि आपला ट्रॅक्टर महाग का आहे ते मी तुम्हाला आज सांगतो. मटेरियल क्वालिटी एकदम दणकट आहे. लॉक असलेलं सिंगल हुड पीस मधलं बोनेट, बॅटरी लॉकच्या आत आहे. ड्युएल स्पिन ऑन फिल्टर्स, बाकीच्या ट्रॅक्टरला साधे कागदाचे फिल्टर येतात. एकदम स्मूथ आणि सहज सोपी क्लच, पिस्टन थंड ठेवण्यासाठी कुलिंग जेट, बसायला एकदम कम्फर्टेबल ऍडजस्टेबल सीट असेंब्ली, ऑइल मध्ये बुडवलेले disc brake, side shift gearbox, गिअरबॉक्सला cover दिलेला आहे, तसंच टॉप शाफ्ट लुब्रिकेशन आहे. बटनावर वर खाली करता येणारं हायड्रोलिक, अगणित सेटिंग मध्ये सेन्सिंग असलेलं हायड्रोलिक, दणकट क्वालिटी, दणकट मटेरियल, एका बोटाने फिरणारी पॉवर स्टेअरिंग. समजलं? आता तुम्हीच ठरवा, तुम्हाला चोवीस कॅरेट पाहिजे, बावीस कॅरेट पाहिजे का फक्त पॉलिश केलेलं सोनं पाहिजे ते. आणि अधिक माहितीसाठी Anuraj tractor, स्टेशन रोड, मल्हार चौक, अहिल्यानगर. लवकरच भेटू पुढच्या रील मध्ये.